ओ पप्पा, हे काय करू राहिले तुम्ही?
अगं तू जेवण करीत नाही ना, मग बाबाने सांगितलं हा उतारा सात वेळा उतरून घ्या.
हा हा, बाबांनी सांगितलं ना. बरं, एक काम करा, जाताना मागं वळून पाहायचं नाही, कोणाशी बोलायचं पण नाही आणि येताना हातपाय धुवून या.
हो हो, जातो मी आता.
बरं बरं, ऐका ना, पण तुम्ही तर अंधारात खूप घाबरता. बरोबर झाला.
काही नाही ग, मी कोणालाच घाबरत नाही, जातो मी बरोबर.
काया रांडाच्या अक्षात तू.
का तोंडात त्र्यंबक तू?
अरे काया रांडाच्या अगोदर दे रे. हे हे बघ मिरची. पाणी बी चाललंय रे आता बोंबलत बघ. तुला बी पाणी नाही आणि मला बी पाणी नाही.
का बरं रे?
अरे रांडाच्या खाली खाली.
रुको जरा, सबर करो.